कामगार नेते राजाराम साळवी यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक पार पडली. कामगार एकता जिंदाबादच्या जोरावरती घोषणांनी संपूर्ण परिसर या बैठकीदरम्यान दणाणून गेला होता. कामगारांच्या एकजुटीने प्रशासनाला स्पष्ट संदेश दिला आहे की अन्यायाविरोधात हा लढा निर्णायक ठरेल. या सभेमध्ये राहुल साळवी, मेघनाथ पाटील, कैलास पाटील, मंगेश शेलार, संजय फुलोरे, नारायण अदांडे, चंद्रकांत ठाणकर, विजय जोशी, दत्ता भोईर, दीपक शेलार, अंबरनाथ म्हात्रे यांसह अनेक प्रमुख कामगार नेते, प्रतिनिधी आणि शेकडो कामगार मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. सभेत बोलताना राजाराम साळवी बोलले की नेत्यांनी कंपनी प्रशासनाच्या मनमानी कारभारावरती तीव्र शब्दामध्ये टीका केली. स्मशानभूमीत घेण्यात आलेली निवडणूक ही अवैध आहे. ज्या ठिकाणी मुर्दे जाळले जातात तिथेही निवडणूक घेऊन कंपनीने लोकशाही जाळली आहे. बॅलेट पेपरवरती निवडणूक घेण्याऐवजी बंद दरवाजामागे निवडणूक लादण्यात आली, अशी संतप्त प्रतिक्रिया यावेळी व्यक्त करण्यात आली. रेयाॅन वर्कर्स युनियनच्या अवैध निवडणुकीच्या विरोधात कामगारांनी कंपनी प्रशासनाचा तीव्र निषेध व्यक्त करत सेंचुरी रेयाॅन कंपनीच्या समोर भव्य अशी मीटिंग इथे आयोजित केली होती. त्या बैठकीदरम्यान ते बोलत होते.
साहेबांना मध्ये घ्या साहेब.
बली की. एकता, कामगार एकता.
ओके. हा, इकडे बघा साहेब.
इन्होंने इच्छा जताई है कि हम इसका अनुमोदन करेंगे, समर्थन करेंगे.
हम सालवी साहब के अध्यक्ष पद का समर्थन करते हैं. आप लोग करते हो क्या नहीं? तो एक बार अपने इष्ट देवता बजरंग बली का नारा.
मला वाटतं मी सर्व सांगण्यापूर्वी आज जिस वजह से ये सब लोग आप लोग जमा है और उसका एकमेव जिम्मेदार मैं हूँ. ये पाप मैंने किया था. आज 3 साल पहले ये पाप मैंने किया था, जिसके लड़ाई में आज तुम मेरे सामने बैठे हो. लेकिन दोस्तों,
हे चित्र आज दिसतं, लोक रस्त्यावर आलेले आहेत, त्याला कारण तेच आहे की संघर्ष समितीला ते पटत नाही की जी इलेक्शनच झाली नाही ती जर डिक्लरेशन करत स्मशानभूमी पाहिजे का? स्मशानभूमीमध्ये जर इलेक्शन डिक्लेअर करायचे असेल तर स्मशानमध्ये मुर्दे नेले जातात, इलेक्शन नाही. इलेक्शन झालेलं आहे.